पैगंबर भीम पैदा न होता तो हम दलितों का कोई सहारा न होता. पैगंबर भीम पैदा न होता तो हम दलितों का कोई सहारा न होता. अरे अंधेरा अंधेरा था घने जिंदगी में और ये रोशनी का नजारा न होता. म्हणून गीताची कल्पना गीत आहे. अरे malamal झालो पैशाने आज, ती गुलामी सारी गेली, ती गुलामी सारी गेली. पण तुमच्या हजारो पिढ्याची बरोबरी आमच्या एकाच पिढीनं केली. तुमच्या हजारो पिढ्याची बरोबरी आमच्या एकाच पिढीनं केली. ए malamal झालो पैशाने आज, malamal झालो पैशाने आज, ती गुलामी सारी गेली, ती गुलामी सारी गेली. पण तुमच्या हजारो पिढ्याची बरोबरी आमच्या एकाच पिढीनं केली. तुमच्या हजारो पिढ्याची बरोबरी आमच्या एकाच पिढीनं केली. ए आमची बरोबरी करण्या आता कुणाचा नाही लाग, भारताचा न्यायाधीश हाय माझ्या भीमाचा वाघ. आमची बरोबरी करण्या आता कुणाचा नाही लाग, भारताचा न्यायाधीश हाय माझ्या भीमाचा वाघ. उच्च विचार स्वच्छ राहणी, उच्च विचार स्वच्छ राहणी, बाळा भीमाची शिक्षित झाली. पण तुमच्या हजारो पिढ्याची बरोबरी आमच्या एकाच पिढीनं केली. तुमच्या हजारो पिढ्याची बरोबरी आमच्या एकाच पिढीनं केली. ए काल जातीपातीच्या नावावर लय शोषण केलंय तुम्ही, आज शिक्षण घेऊन साहेब होऊन तुमच्या उरावर बसलोय आम्ही. ए काल जातीपातीच्या नावावर लय शोषण केलंय तुम्ही, आज शिक्षण घेऊन साहेब होऊन तुमच्या उरावर बसलोय आम्ही. भीमामुळे आज गौतमच्या, भीमामुळे आज गौतमच्या लेखणीत पावर आली. भीमामुळे आज गौतमच्या लेखणीत पावर आली, लेखणीत पावर आली.
पण तुमच्या हजारो पिढ्याची बरोबरी आमच्या एकाच पिढीनं केली. तुमच्या हजारो पिढ्याची बरोबरी आमच्या एकाच पिढीनं केली. malamal झालो पैशानं आज, ती गुलामी सारी गेली, ती गुलामी सारी गेली. पण तुमच्या हजारो पिढ्याची बरोबरी आमच्या एकाच पिढीनं केली. तुमच्या हजारो पिढ्याची बरोबरी आमच्या एकाच पिढीनं केली. जय भीम.